लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठी अपडेट आलेली आहे. वितरण सुरू होऊन आज 5वा ते 6वा दिवस आहे, तरी पण अद्याप संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणीला आणखीन अद्यापही काही पैसे मिळालेले नाहीत. काही बहिणीला मिळाले, काही बहिणीला नाही मिळाले. याच्या मागचं रिझन आम्ही गव्हर्नमेंटला विचारलं, आम्ही बाल विकास कल्याण अधिकाऱ्याला विचारलं, तर आम्हाला निदर्शन त्यांनी काय सांगितलं की DBTचा प्रॉब्लेम आहे आणि विशेष करून ज्या महिलांनी आधी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि ज्या महिलांनी मध्यंतरीत केलं होतं, ज्या महिलांनी शेवटीला केलं होतं, त्यांचे टप्प्याटप्प्याने पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. कारण की DBT खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी गोंधळात पडल्या असतील की बाबा आम्ही तर आमच्यासोबतच्या महिलांना सोबतच येत असतं, त्यांच्यासोबतच आम्हाला पण हप्ता. पण लाडक्या बहिणींनो घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. बाल विकास अधिकारी म्हटलेले आहेत की ज्या तुमच्यासोबतच्या जरी लाडक्या बहिणीला पैसे मिळालेले असतील, कारण की त्यांचं रजिस्ट्रेशन तुमच्या आधी झालं असेल, त्यामुळं तुम्ही घाबरायचं काही अजिबात कारण नाही. लवकरात लवकर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत 2 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. गव्हर्नमेंटकडून याच्यावर स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की ते म्हणतात की ज्या बहिणींनी आधी रजिस्ट्रेशन केलं आहे त्या बहिणीचा हप्ता पहिला वितरित केला जात आहे. ज्या बहिणींनी मध्यंतरीमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना मध्यंतरीमध्ये पैसे आणि ज्या बहिणींनी शेवटी केलेलं आहे, कारण की DBT problem आहे. पहिलं कसं एक बटन दाबताच 1 ते 2 दिवसामध्ये सर्व महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपयाचा हप्ता त्यांच्या DBT मार्फत त्यांच्या अकाउंटला जमा होत होता. पण अद्याप तसं काही झालेलं नाही आहे. वितरणाचा आज 5वा 6वा दिवस आहे, तरी पण लाडक्या बहिणीला पैसे वितरित केले जात आहेत शासनाकडून टप्प्याटप्प्याने. त्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन लाडक्या बहिणीचा फॉर्म आधी मंजूर झालेला आहे त्यांना महाराष्ट्र सरकारकडून आधी पैसे देण्यात येत आहेत. ज्यांचं नंतर झालेलं आहे त्यांना पण भेटणार आहे, पण थोडा वेळ लागेल, कारण की DBTचा प्रॉब्लेम उद्भवलेला आहे. लाडक्या बहिणी संदर्भामध्ये घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. लवकरात लवकर तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होईल. जय महाराष्ट्र.